गावकऱ्यांना दरोड्याची टोळी दिसली आणि बावकरांनी 9 गुन्ह्यांची उकल केली. पोलिसापुढे आरोपींची पोपटपंची सुरू आणि 24,80,000ची वसुली दिली. लातूर प्रतिनिधी. औसा तालुक्यात दरोड्याच्या उद्देशाने फिरणारी संशयित टोळी गावकऱ्यांच्या नजरेस पडली आणि पोलिसांनी मोठ्या शिताफतीने त्यांना अटक केली. तर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांनी रिहान, अनवर, हफीज, सादिक, फारुख आणि समीर यांच्याकडून 9 गुन्ह्यांची उकल करत 24,80,000ची वसुली केली. बीड जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांची टोळी औसा तालुक्यात daroda टाकण्याच्या तयारीत असताना पोलिसांनी केलेल्या कारवाईत एकूण 6 गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. तर या सराईत गुन्हेगाराकडून एकूण 9 इतर गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. बीड, परभणी, कर्नाटक व बिदरसारख्या ठिकाणी या सराईत गुन्हेगारांनी दुकानाचे शटर तोडून चोरी केली आहे. तर लातूर जिल्ह्यात औसा, किल्लारी, भादा, रेणापूर, चाकूर व अहमदपूर येथेही यांनी daroda व चोरी केल्याची कबुली दिली आहे. चोरलेल्या मालात सिगारेट, तांदूळ, साबण, गायछाप, तंबाखू, गोडतेल, काजू, बदाम इत्यादी किमती किराणा माल व रोकड हस्तगत करण्यात आली आहे. या टोळीतील फरार आरोपींचा तपास घेण्यासाठी पथके रवाना झाले असून पोलीस अधीक्षक अमोल तांबे व अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर हे तपास करीत आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक तांबे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
दिनांक 2 आणि 3 ऑगस्टच्या मध्यरात्री औसा आणि भादा पोलीस स्टेशनने तेथील स्थानिक नागरिकांच्या मदतीनं दरोड्याच्या तयारीत असलेली एक टोळी त्या ठिकाणी पकडली होती आणि त्यावेळेस त्या टोळीतील 5 आरोपींना ताब्यात घेण्यामध्ये आपल्याला यश आलं होतं. त्या व्यतिरिक्त त्यांचे जे काही वाहन होतं आणि त्यांनी त्या ठिकाणी गुन्हे करण्यासाठी जी काही मोठ्या प्रमाणावर हत्यारं त्यांच्यासोबत होती तर ती जप्त करण्यात आपल्याला यश आलं होतं. ही टोळी पकडल्यानंतर त्या ठिकाणी आपण भादा पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा यांच्या वेगवेगळी 5 पथकं त्या ठिकाणी गठीत करण्यात आली होती आणि या 5 पथकांना आपण या टोळीतील इतर सदस्यांचा, इतर गुन्हेगारांचा शोध घेणं, त्या व्यतिरिक्त या टोळीने लातूर जिल्ह्यात आणि इतर जिल्ह्यांमध्ये काही गुन्हे केलेत का त्याचा शोध घेणं आणि जर काही गुन्हे केले असतील तर त्या गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करणं, या अनुषंगानं आपण वेगवेगळी पथकं तयार केली होती. आणि या पथकांच्या कामगिरीनंतर आपल्याला त्यांचा अजून एक जो साथीदार होता जो अशाच प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये मदत करत होता तर त्याला आपल्याला पकडण्यात यश आलेलं आहे आणि त्याच्याकडनं आपण जवळपास 5,72,000 रुपयाचा गुटखा आणि एक इनोव्हा कार त्या ठिकाणी आपण जप्त केलेली आहे. त्या व्यतिरिक्त या आरोपींच्या इंट्रॉगेशन नंतर आपल्याला असं निष्पन्न झालेलं आहे की लातूर जिल्ह्यातील एकूण 9 गुन्हे, ज्याच्यामध्ये 5 घरफोडीचे आणि 3 चोरीचे गुन्हे असे 9 गुन्हे त्या आरोपींकडनं उघडकीस आलेले आहेत आणि या 9 गुन्ह्यांपैकी एकूण गेल्या मालापैकी 4 लाखाचा मुद्देमाल जो आहे तर तो मुद्देमाल आपण हस्तगत करण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. या व्यतिरिक्त अजूनही त्या आरोपींचं इंट्रॉगेशन करून त्यांनी लातूर व्यतिरिक्त इतर काही जिल्ह्यांमध्ये जसं बीड, परभणी किंवा बिदर या जिल्ह्यांमध्ये काही गुन्हे केलेत का त्याचाही शोध आपण घेत आहोत. त्या व्यतिरिक्त त्यांचे जे इतर साथीदार आहेत त्यांचाही शोध घेण्याची कार्यवाही चालू आहे आणि या व्यतिरिक्त अजून जो चोरीला गेलेला मुद्देमाल आहे तो मुद्देमालसुद्धा हस्तगत करण्याची कार्यवाही चालू आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.